नमस्कार. बऱ्याच दिवसांनी काल एक कविता सुचली, ती आज आपल्यासमोर सादर करणार आहे. काल सुचली असं म्हणता म्हणता माझ्या लक्षात आलं की कविता सुचण्याची एक वेळ असते का, एक पर्टिक्युलर दिवस असतो का? नाही. ही कविता माझ्या मनात गेल्या वर्षी अकरा ऑगस्टपासून आहे. झालं असं की अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आम्ही चंद्रपूरला गेलो होतो, माझ्या जन्मगावी, आणि तिथून परतताना इतकं सुंदर निळं आभाळ मला दिसलं. त्या निळ्या आभाळाकडे बघत राहावं, ड्रायव्हिंग सोडून त्या निळ्या आभाळाकडे बघत राहावं असं मला वाटत राहिलं. आणि ते आदल्या दिवशी खूप पाऊस पडून गेला होता, खूप काळे ढग होते आकाशात, आणि दुसऱ्या दिवशी असं सुंदर निळं आकाश दिसल्यानंतर माझ्या मनात जे काही विचार आले ते विचार मनात साधारणतः वर्षभर घोळत होते आणि वर्षभरानंतर ती कविता झाली. ही कविता आपल्यासाठी सादर. काळे मेघ निघून जातात घनघनदाट बरसल्यावर, काळे मेघ निघून जातात घन घनदाट बरसल्यावर, नभ निळाई पुन्हा पांघरते काळे मेघ असे सरल्यावर. काळे मेघ निघून जातात घनघनदाट बरसल्यावर, नभ निळाई पुन्हा पांघरते काळे मेघ असे सरल्यावर. पक्की निर्गाठ बांधून माणसे, पक्की निर्गाठ बांधून माणसे मनात आपली कुढत बसतात. पक्की निर्गाठ बांधून मान माणसे मनात आपली कुढत बसतात, नितळ मनाचा ठाव न घेता मळप साचून ठेवत असतात. पक्की निर्गाठ बांधून माणसे मनात आपली कुढत बसतात, नितळ मनाचा ठाव न घेता मळप साचून ठेवत असतात. आजवर मी वाचत आलेल्या आजवर मी वाचत आलेल्या माणसांचा पत्ता लागत नाही. आजवर मी वाचत आलेल्या माणसांचा पत्ता लागत नाही. आभाळा एवढ्या माणसांचा कुणीच ठिकाणा सांगत नाही. आजवर मी वाचत आलेल्या माणसांचा पत्ता लागत नाही. आभाळा एवढ्या माणसांचा कुणीच ठिकाणा सांगत नाही. मने झाली इवली इवली की आभाळ झाले फारच मोठे. मने झाली इवली इवली की आभाळ झाले फारच मोठे, की माणसांनाच अंदाज नाही मन कोठे आभाळ कोठे. मने झाली इवली इवली की आभाळ झाले फारच मोठे, की माणसांनाच अंदाज नाही मन कोठे आभाळ कोठे. नमस्कार.